आपण पाहू शकतो मित्रांनो, सफरचंदाचे झाडं कसे झालेले आहेत. हे बघा, मी चाललो झाडं हिंडत हिंडत संत्र्यामध्ये जाणार आहे, कारण की संत्र्यामध्ये ट्रॅक्टर चालू आहे आमचं. तर बघा, इथं किती पाणी, नळी फुटलेली आहे, तर पाणी बघा कसं हे झालेलं आहे. ट्रॅक्टर चालू आहे संत्र्यामध्ये. हे बघा, सफरचंदाच्या शेतामध्ये हे अन्नाचे झाडं बघा कसे दिसत आहेत, कारण की याला निंदन झालं तर हे झाडं असे एकदम पद्धतशीर दिसत आहेत जबरपैकी. 3 एकर शेतामध्ये हे झाडं लावलेले आहेत. 1000 अण्णा आणि हनुमान 99चे झाडं लावलेले आहेत. तर त्याला उद्या आता खत आहे. पहिला खत टाकलेलं आहे, 19-19 हे खत टाकलेलं आहे सफरचंद झाडाला. हे बघा, एक छोटंसं झाड आहे याच्यामध्ये, पहिल्यापासून आहे छोटंसं झाड, कारण की आम्ही जेव्हापासून लावलं आहे तेव्हापासून हे झाड एवढंच एवढं आहे. काय माहिती काय रोग आहे याच्यावरती की काय आहे. एवढंच याला खत पाणी फवारे आणि ड्रिंचिंग पण दिली, त्याचप्रमाणे ते झाड तेवढंच तेवढंच राहिलं. तर हे पण पाहू शकता मी अन्नाचे झाड आहे ते. खोड बघा त्याचं कसं झालेलं आहे, जाळसर झालेलं आहे. हे बघा, आता याला 2 ते 3 महिन्यामध्ये मला वाटते फळ येणार आहे. मला हे एकदम परफेक्ट माहीत नाही, कारण की झाड तेवढा झालेलं आहे. 8 फुटात झाड झालेलं आहे, कारण की याला काही काही ठिकाणी फुलं पण येतात आता सफरचंदाच्या झाडाला. मस्तपैकी लांब फुलं येतात छोटे छोटे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये टाकले बी आहेत. सफरचंदाचे झाड फुलं लय मस्त जबरदस्त येतात भाऊ एकदम. आणि आपले व्हिडिओ पण व्हायरल चालले मित्रांनो, तुमचा पण धन्यवाद. आपल्याला सपोर्ट मस्त चांगला भेटत आहे. आपण पाहू शकतो अन्नाचे झाडं सफरचंदाचे. तर घ्या पाहून मित्रांनो सफरचंदाचे झाडं. हे बघा, इथं जास्तच पाणी थांबते, तर इथे बघा हे झाडं बघा कसं झाले खळल्यावरती. पाहू शकता आपण खळल्यावरती झाडं हे खाडे पडलेले आहेत. एकाच ठिकाणी 2 त्या ठिकाणी, 2 या ठिकाणी आणि 3 या ठिकाणी, असे 7 खाडे पडलेले आहेत. हे बघा, बुरशीमुळे झाडं लागे म्हणजे येत नाहीत, लागले त्याला.